तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग करताय पण stop loss लावत नाहीये, तर लक्षात ठेवा, stop loss न लावता ट्रेडिंग करणं म्हणजेच ब्रेक नसलेली गाडी चालवण्यासारखं आहे. पुढे जाऊन अपघात होणारच आहे हे माहिती असताना देखील आपण गाडी चालवत राहतो. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत stop loss म्हणजे काय आणि त्याबद्दलची सगळी माहिती सविस्तर, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, stop loss म्हणजे तुम्ही ठरवलेली शेअरची अशी किंमत की ज्या किमतीवरती शेअर पोहोचला की तो आपोआप विकला जातो, म्हणजेच सेल होतोय आणि तुमचा पुढील जो मोठा तोटा आहे तो होण्यापासून तुम्ही वाचता. उदाहरणार्थ बघा, तुम्ही एक शेअर आहे तो खरेदी केला 100 रुपयाला, तुम्हाला वाटतं त्याची किंमत वरती जाईल, पण काही कारणाने जर ती खाली आली तर ती खूपच खाली आल्यानंतर आपलं मोठं नुकसान होऊ नये म्हणून 95 रुपयाचा stop loss लावलाय. म्हणजे याचा अर्थ काय की त्या शेअरची किंमत 100 रुपयावरून वरती न जाता जर खालीच आली तर 95 रुपयाला येऊन पोहोचली की तो शेअर आपोआप विकला जाईल.